शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आहे वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की अकोट जिल्ह्यामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये अकोट बाजार समितीमध्ये नक्की असं काहीतरी घडतंय की ज्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. काय आहे जाणून घेणार घेणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. तर आपण पाहतोय दसऱ्यापासून जे कापसाचं उद्घाटन झालं आहे, शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर नाराजी आहे. का? तर त्याचा कापूस तीन हजार रुपयापासून सहा हजार रुपये क्विंटलपर्यंत पहिले पंधरा ते वीस दिवस मागितला गेला, पंधरा दिवस जवळजवळ. आता कुठं दिवाळी आली आहे, तर दिवाळीमध्ये काही प्रमाणामध्ये चांगला कापूस निघायला लागला आहे. तर साधारणतः सहा हजार आठशेपासून सात हजार दोनशे तीनशेपर्यंत आणि जिनिंगमध्ये सात हजार दोनशेपासून सात हजार सातशेपर्यंत दर काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मिळायला लागला आहे. पण याच्याही पलीकडं आता हा काही भाव झाला नाही, कारण सात हजार सातशे एक्कावन्न रुपयाचा प्रति क्विंटलसाठी शासनानं हमी भाव जाहीर केला आहे. परंतु त्या हमी भावावर म्हणजे तो हमी भाव उडवत देत सात हजार रुपयापासून सात हजार साडेसात हजारापर्यंतच कापूस खरेदी चालली आहे. हे एक विशेष आहे आणि अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे की शेतकऱ्यांना त्यांचा हमी भावसुद्धा मिळत नाही आहे आणि शेतकरीसुद्धा त्यावर कोणताही आवाज उठवायला तयार नाही आहेत. तर परिस्थिती अशी आहे की जवळजवळ पंच्याण्णव टक्के भाग किंवा नव्वद टक्के भाग हा ह्या भागाला कापसाची एम एस पीसुद्धा मिळत नाही आहे, म्हणजे हमीभावाने सुद्धा पैसे शेतकऱ्याच्या हातात मिळत नाही आहे. परंतु दुसऱ्या बाजूला अकोट बाजार समितीने मात्र शेतकऱ्यांची चांदी केल्यासारखंच आहे. का? तर गेल्या तीन चार दिवसापासून जी अकोट बाजार समिती आहे ही कापसानं चांगली कडाडली आहे. तर शेतकऱ्यांना अगदीच साडेसात हजारापासून पुढंच रेट मिळतोय. साडेसात हजार, आठ हजार, साडेआठ हजार, नऊ हजार, अगदी साडेनऊ हजारापर्यंत भाव मिळतोय आणि साडेनऊ हजारापर्यंतच्या पावत्या देखील आपल्याकडं आहेत, या दोन तीन दिवसामधल्याच आहेत. तर शेतकऱ्यांना त्याचा एक फायदा होतोय. का? तर अकोट बाजार समिती एक अशी बाजार समिती आहे जी आपल्या भारतामध्ये एक प्रसिद्ध कापसाची बाजार समिती आहे, ज्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणचे व्यापारी लोक येतात आणि खास करून तिथं जिनिंगचा भाव मिळतो. जिनिंगचा म्हणजे जो जागतिक बाजारपेठेचा दर असतो गठनचा, त्या गठनाच्या रेटनुसार त्या कापसाची खरेदी केली जाते. त्यामुळं इथं रेट चांगल्यात चांगला मिळतो. आणि त्यातली त्यात जरी आपण रेटचा हिशोब पाहिला तर साधारण गठन आहे बावन्न हजार पाचशे रुपयांवर. तीस एम एमचा जर विचार केला तर साधारण त्रेपन्न हजार, त्रेपन्न हजार दोनशेपर्यंत तीस एम एमचं म्हणजे लांब धाग्याचं गठन आहे. त्या हिशोबाने साधारण शेतकऱ्यांना साडेसात हजार ते आठ हजारापर्यंत दर मिळणं अपेक्षित आहे किंवा साडेआठ हजारही मिळू शकतो. परंतु अकोट बाजार समितीमध्ये मात्र आठ हजार सातशे, नऊ हजार शंभर, नऊ हजार तीनशे, अगदी नऊ हजार पाचशेपर्यंत दर मिळतोय. त्यामुळं शेतकऱ्यांची दिवाळी म्हणजे अकोला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची दिवाळी कुठंतरी चांगली होती आणि ही एक अतिशय समाधानाची गोष्ट आहे. परंतु दुसरीकडे लाजिरवाणी गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांना बाकीचा म्हणजे अकोला जिल्हा जर भाग सोडला तर बाकीच्या शेतकऱ्यांना एम एस पीसुद्धा मिळत नाही आहे. ही तितकीच लाजिरवाणी गोष्ट आहे आणि सरकारनं याकडं लक्ष घातलं पाहिजे, द्यायला पाहिजे, नाहीतर शेतकरी नेहमीच पायदळी तुडवला गेला आहे आणि त्यात काही नवीन असं काही नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि त्या गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचू द्या जे तुम्हाला तुमचा हक्कसुद्धा देत नाही आहेत, परंतु त्यांचा हक्क मात्र ते तुमच्या खिशातून काढून घेतात. धन्यवाद.